खऱ्या अर्थानं प्रत्येकानं बोलत असताना बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला. मी पण गेली आठवडाभर किंवा ज्यावेळी सभा सुरू झाल्या किंवा उद्घाटनाच्या कार्यक्रमापासून चेअरमन साहेबांना त्यांनी केलेल्या कारभारावर विचारत होतो. विचारत असताना बऱ्याच गोष्टी अशा होत्या की त्यांना मी पहिला विचारत होतो की नोकर भरती, नोकर भरतीच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं संजय दादा, तर कुंभी कारखान्याची इलेक्शन आम्ही सगळ्यांनी एकत्र लढली आणि इलेक्शन झाल्यानंतर पराभव झाला. पराभवाचं चिंतन करायला त्यांनी आम्हाला एकत्र बँकेत बोलवलं. बँक बँकेत बसल्यानंतर परवा <laughs> सुरुवातीला विषय असा झाला की आता यशवंत बँकेची इलेक्शन आहे आणि कुंभीचा आता आपण पराभव झाला आहे आणि पुढं आपण एकत्र लढलं पाहिजे. मी म्हणलं ठीक आहे, एकत्र लढायचा हा विषय आपण चर्चा करूया, परंतु नेमकं तुमचं बोलवण्याचा हे हेतू काय? ते विषय संपतोय, जरासा चहा येतोय, तो दुसरा विषय हळूच काढला संजय दादा की बँकेला तीन शाखा मंजूर झाल्यात आणि सहा कर्मचारी रिटायर होतात आणि आता नोकर भरती करायला पाहिजे. आता ह्याच्या अगोदर यांनी ऑलरेडी कर्मचारी भरले होते बावीस, त्याच्यानंतर दुसरी भरती यांनी काढली. त्या ठिकाणी देसाई साहेब होते. मी त्यांना म्हटलं बाबा गेल्या निवडणुकीमध्ये देसाई साहेबांनी भरती केली आणि त्या भरतीवरती आपण आवाज उठवला आणि सुज्ञ सभासदांनी आपल्याला या ठिकाणी बँकेचं संरक्षण आर्थिक नियोजन करण्यासाठी बसवलं. तुम्ही एकतर आता पहिली भरती केली आहे आणि आणि परत करायला लागलाय. तर मग आता मी विचारलं की बाबा कशासाठी गरज आहे तुम्हाला? तर सहा रिटायर होतात, मग सहा म्हणजे चोपन्न स्टाफ होता. बँकेचा कारभार जर बघितला रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तर दोनशे ब्याण्णव कोटीची उलाढाल जर विचारात घेतली तर साधारण पाच कोटी चार लाखाला एक कर्मचारी, याचा तीनशे कोटीची उलाढाल आणि एक कर्मचारी पाच कोटीला धरला तर साठ कर्मचारी खपू शकतात. आता चोपन्न कर्मचारी होते, सहा रिटायर झाले तर अठ्ठेचाळीस राहतील. मी म्हणलं बाबा असं करा की नवीन शाखा उप तुम्ही मला मिळाल्यात म्हणताय, तर त्यांनी मला असं सांगितलं की मार्चात जर नवीन शाखा नाही ओपन केल्या तर त्या परत जाणार. म्हणजे नोकर भरतीसाठी किती लबाड बोलायचं हे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हे विद्यमान चेअरमन. तर त्यांनी सांगितलं की बाबा मार्चच्या आधी ओपन करायला पाहिजे. त्यांनी भरतीचं नवीन हे काटून काढली आणि कुणाचं न ऐकता भरती सुरू केली. भरतीच्या बाबतीत त्यांनी का संचालक एकवीस भरले सव्वीस, सव्वीस मध्ये यांच्या वाटणीला किती, वरची सहा, सहा गुणिले पंधरा यांचा जमा लगेच. ते झालं ते झालं. मी इथं सांगतो चंद्रकांत तुम्हाला, एका नातेवाईकाने त्यांच्या जवळच्या, तुमच्यामध्ये नातेवाईक आहेत माफ करा, की त्यांच्या जवळ एका जवळच्या नातेवाईकांनी काय सांगितलं, अरे दादा माझ्या घरात एक जण असतोय कायम आणि त्याच्या पोरग्याला नोकरी लावायचा आहे आणि काय तर मी तुझ्या प्रचारात ह्याच्यात त्याच्यात सगळीकडे असतोय, एक दोन तीन लाख तर कमी कर. ए हे म्हणला पंधरा असले तरच ये चेअरमन साहेब म्हणले, नाही तर यायचं नाही.
ही प्रवृत्ती स्वतःच्या नात्यात सुद्धा कधी जो मनुष्य सांभाळू शकत नाही. माझा त्यांना एवढाच सवाल आहे की त्यांनी अठ्ठ्याहत्तर लाखाची जे जे सांगितलं फर्निचर खरेदी केली भाड्याच्या जागेत, वेगवेगळ्या विषयावर मी आरोप करतोय. पस्तीस हजार रुपये रोखीने बँकेच्या कामासाठी बाहेरगावी जात आहे, पस्तीस हजार रुपये रोखीने द्यावे, उचललेत पैसे त्यांनी. मी हे आरोप त्यांना करतोय, ते माझ्या आरोप काय करतात, जिल्हा परिषदमध्ये असं केलं, जिल्हा परिषदमध्ये तसं केलं. अहो जिल्हा परिषदमध्ये मी ह्या गावात सोळा लाख रुपयाची शाळा दुरुस्तीला कामं दिली, आम्ही केलं काम, प्रामाणिक काम केलं. त्याच्यावरती जिल्हा परिषदच्या निवडणुकीत या आणि तिथं बोला ना. आम्ही बँकेवर बोलतोय, तुम्ही बँकेवर उत्तर द्या. बँक सोडली, वैयक्तिक लेवलला आज आमच्या गावात आले, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक लेवलला निघाले. फक्त काय आहे, माझं संस्कार चांगले आहेत म्हणून मी अजून घसरलेलो नाही. योग्य वेळी योग्य उत्तर मी देईन, परंतु माझी त्यांना विनंती आहे तुम्ही बँकेवर बोला. आज त्र्याऐंशीच्या चौकशीखाली आज त्र्याऐंशीवर थांबलाय, अठ्ठ्याऐंशीवर गेला तर काय होईल याची काळजी घ्यायला पाहिजे चेअरमन साहेब. तुम्ही अठ्ठ्याऐंशीची चौकशी लागली तर तुमचं काय होईल हा माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे, प्रत्येकानं विचारलंय, तुम्हाला सगळी माहिती सांगितलं, लोक पण कंटाळतील, पुढच्या सभेला जायचं आहे. माझा त्यांना एवढंच सांगणं आहे, ही जी खरेदी, ही जी भांडवलशाही, ही जी बँकेची वाट लावायचं काम तुम्ही करायला लागलाय, हे स्वतःच्या व्यवसायात असा पैशाचा दुरुपयोग केला असता काय? एकदा एका स्टेजवर या आणि तुम्ही मला कधी उत्तर द्या, स्वतःच्या व्यवसायात तुम्ही अशा पद्धतीचा केला असता काय? नसेल तर कधी तुम्ही पुढं जर मला बोलायलाच लागलं तर तुम्ही उद्या अजून परवा दोनच दिवस शिल्लक आहेत, पत्रकार बंधूंना मला सांगायचं आहे की साहेब बँकेवर लढा, बँकेवर बोला, कारण तुमच्या बऱ्याच गोष्टी आहेत. अठरा तास काम किंवा ह्या ज्या गोष्टी बोलताय, सकाळच्या आमलेटपासून संध्याकाळच्या झोपायला जायचं. आज एक काहीतरी जाहिरात आल्या बघा, दीड किलोमीटरवर चेअरमन राहतात आणि डिझेलवर किती उदळ उधळपट्टी.